नमस्कार, आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या पाल्याची छान अशी सुंदर चविष्ट अशी आरोग्यदायी भाजी. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण रेसिपी.
हा पिवळा पान नाही ना घ्यायचा, फक्त कोवळा जो असेल तोच घ्यायचा.
पिवळा नाही, कोवळा हिरवा गा घे बाय धर.
हा हे
हा आहे भारी ना.
तर मंडळी आपण बघू शकता, तुम्ही बघू शकता बघू शकता तुम्ही हे आंब्याचे व्हिडिओ करते.
हा
ही
आंब्याचं झाड आहे का?
आंब्याची ना आहे आंबा
आंब्याचं झाड आहे,
आणि हा
आहे
आंबे येतील.
कशाचा आहे?
हा शेकटाचं झाड आहे, त्याच्यावर भरपूर शेंगा येतील.
शेवगा.
तर बघू शकता तुम्ही एवढे झाड कापलेले आहेत. तर तुम्ही हा शेकटाचं झाड आहे,
ओके,
हा शेकटाचे
झाडावर फुलं आलीत.
फुलं आलीत आणि त्याच्यावर नंतर शेंगा येतील. बघू शकता तुम्ही त्याच्या वरती एक शेंग आहे, दोन शेंग आहेत, छोटे छोटे पण आले आहेत त्याच्यावर शेंग. घराच्या बाजूलाच आहे, बघू शकता तुम्ही.
मग उरकून घ्या, मारलाय माझं.
ही आजी ही आजी दाखवा दाखव. फुलांची शेकटाची यांची पण भाजी करतात हा मंडळी.
हं.
तर अशा प्रकारे आपल्याला एक एक पान असं वेगळं काढून साफ करून घ्यायचे आहेत. पिवळा पान घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पानं जी आहेत ही साफ करून घ्यायची आहेत. आता एका पातेलीमध्ये पिण्यायोग्य पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि मगच आपण ही जी सर्व पानं आहेत ही व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहेत. एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण पानं निवडतो तेव्हा ती पानं जी आहेत ती कीड लागलेली किंवा खराब नसावी, पिवळं पान नसावं. शक्यतो कोवळा हिरवागारच पान आपल्याला घ्यायचा आहे. तर साफ करताना ही सर्व काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि स्वच्छ अशा मिठाच्या पाण्यातून आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या शेवग्याच्या पानांचं सुद्धा शरीरासाठी हिवाळ्यात तर खूपच उपयोग होतो. आता एका चाळणीमध्ये ही जी पानं आहेत ही व्यवस्थित अशी धुवून घेतल्यानंतर साईडला काढून घ्या, म्हणजे ह्याच्यातील जे पाणी आहे हे व्यवस्थित असं निथळून बाजूला होईल आणि उरलेली सुद्धा पानं आपल्याला अशाच प्रकारे धुवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे पाणी जो आहे तो किती खराब झाला आहे. व्यवस्थित असं धुवून झाल्यानंतर आपल्याला आता ही पानं जी आहेत एका पॅनमध्ये किंवा कोणत्याही पसरट भांड्यामध्ये घेऊन हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
आणि भाजताना आधी हाय फ्लेम आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहीत आहे का, ह्या पानांमध्ये दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम असतं. त्याच्यामुळे आपली हाडं मजबूत होण्यासाठी आपल्याला खूप सारी मदत होते. तसेच पालकापेक्षा जा पंचवीस पट जास्त लोह असतं. रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी हे खूप उपयुक्त. इतर भाज्यांच्या तुलनेत व्हिटॅमिन सी आणि ए भरपूर प्रमाणात असतो. ही जी भाजी आहे antibiotic, antioxidant, anti inflammatory, antidiabetic, antiviral, anti ageing, antifungal असे भरपूर सारे गुणधर्म आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका. नेक्स्ट आपली स्टेप राहणार आहे, हिला थोडीशी चिरून घ्यायची आहे. एकदमसुद्धा बारीक करू नका, नॉर्मल आपल्याला चिरून घ्यायची आहे. आणि ही भाजी हिवाळ्यात खाल्ल्याने आपल्याला खूप सारा फायदासुद्धा होतो. जसे की शरीरातील जो थकवा आहे तो दूर करण्यासाठी मदत होते, पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करते, तसेच डोळ्यांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा ही पानं खूप उपयुक्त ठरतात. तसेच वजन नियंत्रणात राहण्यासाठी ह्याचा खूप सारा फायदा होतो. आता ही जी पानं आहेत ह्याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे जे पाणी आहे थोडंसं कडवट असतं आणि हा जो कडवटपणा आहे हे कमी होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे ह्याच्यातील जे पाणी आहे हे काढून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कशा प्रकारे हे जे सर्व आहे हे सुटसुटीत होईल इथपर्यंत आपल्याला पाणी काढायचं आहे. जर तुम्ही चॅनलसाठी नवीनच असाल आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीसुद्धा पाहायच्या असतील तर टायटलच्या खाली बाजूलाच मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. तसेच चॅनल व्हिजिट करा, चॅनल व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टसुद्धा पाहायला मिळतील. तर इथे तुम्हाला अस्सल आगरी रेसिपीज, त्यानंतर शाकाहारी, मांसाहारी, उपवास रेसिपीज, वेट लॉस रेसिपीज, सात्विक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही चॅनल प्लेलिस्ट नक्कीच व्हिजिट करा. अशा प्रकारे आपल्याला सर्व जे पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्या आणि तेल गरम झाल्याबरोबरच लसूण आणि बारीक चिरलेली मिरची घ्यायची आहे. दोन्ही साहित्य व्यवस्थित असे दोन मिनिटांकरिता लो फ्लेमवर परतून घ्या. अशा प्रकारे परतून झाले की आता ह्याच्यामध्ये थोडीशी पाव चमच हळद आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे.
दोन्ही साहित्य त्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपली जी भाजी आहे ती ह्याच्यामध्ये घ्यायची आहे. भाजी ॲड करून झाल्यानंतर आता सर्व मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला ही झाकण देऊन पाच ते दहा मिनिटांकरिता शिजवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर आता इथे मी हा झाकण ओपन करत आहे. ह्याच्यामध्ये आता आपण खोवलेलं ओलं नारळ घ्यायचं आहे. सर्व मिक्स करा आणि दोन मिनिटांकरिता आपण हे वाफेवर शिजवून घेणार आहोत. आणि तयार आहे आपली शेवग्याच्या पानांचीच म्हणजेच शेकटाच्या पानांची भाजी. आमच्या बोलीभाषेत आमच्या पेणमध्ये ह्याला शेकटाची भाजी बोलतात किंवा शेकटाच्या शेंगा, तसेच शेकटाची फुलं, शेकटाचं झाड. तर तयार आहे आपली ही शेकटाच्या पानांची भाजी. जर तुम्हाला ही मंडळी भाजी आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत, भात वरण आणि भाजी असं सुद्धा कॉम्बिनेशन करून खाऊ शकता. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.